नमस्कार. रविवार 14 एप्रिल 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय सेन्सेक्स 75,000. सेन्सेक्स 75,000 हा विषय घ्यायची अनेक कारणं. एक पहिलं आणि अत्यंत महत्त्वाचं कारण असं की 75,000 ही आकडेवारी जरूर लक्षात घेण्याजोगी आहे, कारण गेले कित्येक महिने आपल्या मुंबई शेअर बाजाराचा BSE Sensex हा लोकप्रिय निर्देशांक 1 लाख अंशांचा टप्पा पार करेल अशी भाकितं अनेकांनी केली आहेत. त्यातनं सुखद गुदगुल्या झाल्या तरी त्या खरंच प्रत्यक्षात येतील का अशी ही चर्चा सुरू असते. आणि मग आता जेव्हा BSE Sensex हा 75,000च्या पुढे स्थिरावेल असं वाटतंय, त्यावेळेला आता मग डिसेंबर 2024 पर्यंत BSE Sensex कोणत्या पातळीपर्यंत जाऊ शकतो अशी ही चर्चा सुरू झाली. मुळातच शेअर बाजार हा एक पतंगबाजीचा विषय आणि त्या पतंगबाजीच्या विषयातली सगळ्यात जास्त कणी ज्याची उडवली जाते किंवा कापली जाणार नाही याची काळजी घेतली जाते असा विषय म्हणजे BSE Sensex. प्रत्यक्षात NSE निफ्टीवरती आधारित अनेक डेरिव्हेटिव्ह प्रकारचे व्यवहार झाले आणि जागतिक बाजारामध्ये NSE निफ्टीचा बोलबाला असला तरी सुद्धा त्याच्या आधी जन्माला आलेला आणि जनसामान्यांच्या मनामध्ये मनोमन रुजलेला असा निर्देशांक म्हणजे BSE Sensex. तुमच्या लक्षात आलं असेल की ज्या ज्या वेळेला संस्थात्मक गुंतवणूकदार चर्चा करतात त्यावेळेला निफ्टीचा जेवढा उल्लेख होतो तेवढा निफ्टीचा उल्लेख तुमच्या माझ्यासारखी सर्वसामान्य वैयक्तिक भारतीय गुंतवणूकदार करत असतात आणि विशेषतः ते जेव्हा 40च्या पुढच्या वयोगटातले असतात ते तेवढा निफ्टीचा उल्लेख करत नाहीत. आपल्याला निफ्टीची ॲलर्जी असते, राग असतो, दुस्वास असतो, असं काहीही नसतं, पण BSE Sensex ही जरा आपल्या जवळची गोष्ट वाटते. काय म्हणतोय बाजार अशी चर्चा जेव्हा सुरू होते त्यावेळेला हमखास जो संदर्भ दिला जातो तो BSE सेन्सेक्सचा असतो. हे एक कारण BSE Sensex 75,000 हा विषय घेण्याचा आहेच. आणि दुसरं कारण म्हणजे की आत्ता ज्या वेळेला शुक्रवारी मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्यावेळेला मात्र BSE Sensex 75,000च्या वर नाहीये, 74,800च्या आसपास तो घुटमळतोय. पण 74,800 आणि 75,000 याच्यामध्ये फारसा फरक नाही आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय सेन्सेक्स 75,000. अगदी मोकळेपणाने सांगतो, आत्ता सेन्सेक्स 75,000च्या पुढे किंवा त्याच्या आसपास घुटमळत असताना मला स्वतःला काडीचंही आश्चर्य वाटलेलं नाही.
तुमच्या लक्षात असेल तर Chandrashekhar Tilak माझ्या याच यूट्यूब चॅनलवरती मी आणि माझा वर्गमित्र विनायक आकटे यांनी एका कार्यक्रमाचा एक तासाचा व्हिडिओ रिलीज केलाय बाजारगप्पा या सदराखालीच. त्याचं शीर्षक होतं गुंतवणूक, ग्रहस्थिती आणि अर्थचक्र. त्याच्यामधल्या एका मुद्द्याला उत्तर देताना मी असं म्हटलं होतं की साधारणपणे 8 ते 15 एप्रिलच्या आसपास जर आपला बीएसईचा निर्देशांक 75,000च्या पुढे असेल किंवा त्याच्या आसपास घुटमळत असेल तर मला जरा सुद्धा आश्चर्य वाटणार नाही. आणि अगदी मी तिथे म्हणलं होतं तसंच आत्ता बीएसई सेन्सेक्सची स्थिती आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे याच्यामध्ये माझ्या भाकिताचं कौतुक तर नक्कीच आहे, पण त्याही पेक्षा सुद्धा एकंदरीतच सध्याची लोकसभा निवडणुकांची चर्चा आणि गरमागरमी आपल्या देशात सुरू आहे त्याच्या पार्श्वभूमीवरती बीएसई सेन्सेक्सचा हा प्रवास अपेक्षितच होता. त्या व्हिडिओमध्ये मी जसं म्हटलंय किंवा त्याच्या आधीच्या अनेक माझ्या निवडणूक गुंतवणूक ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मी म्हटलंय, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामधल्या पहिल्या रविवारचा माझा विषय निवडणुका आणि शेअर बाजार असाच ट्रेनिंग प्रोग्रामचा होता. आणि त्याच्यामध्ये मी जसं म्हटलंय तसं की एकंदरीतच जसजशी मतदानाच्या किंवा मतदानाच्या पहिल्या फेरीच्या मतदानाची तारीख जवळजवळ येत जाईल तस तसं बीएसई सेन्सेक्सचा निर्देशांक, बीएसई सेन्सेक्स हा निर्देशांक एका वेगळ्या आणि वरच्या पातळीवरती वाटचाल करायला लागेल. अगदी तसंच आत्ता तंतोतंत पद्धतीने घडतंय. म्हणजे निवडणुका हे केवळ एकमेव कारण आहे अशातला भाग नाही, कारण आता खऱ्या अर्थाने निवडणुकांची आचारसंहिता सुरू झाली आहे. आता एकदा आचारसंहिता सुरू झाल्यापासून मतमोजणीपर्यंत कोणतेही धोरणात्मक निर्णय केंद्र सरकारला घेता येणार नाहीत. यामुळे एका विशिष्ट स्थैर्याची, एका विशिष्ट काळासाठी कळत न कळत दिलेली ती हमी असल्यामुळे पुढच्या 2 ते 3 महिन्यांची गणितं स्पष्ट आहेत. म्हणून बीएसईचा निर्देशांक 75,000च्या पुढे आहे, हे तर गणित आहेच. तसंच माझ्या एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये अलीकडच्या काळात बाजार गप्पांमध्ये मी म्हटलंय तसं की 2024 हे वर्ष असं आहे की जगाच्या एकूण लोकसंख्येच्या निम्म्याहून जास्त लोकसंख्या यांना त्या स्वरूपामध्ये यंदा मतदान करतेय. रशियातली निवडणूक होऊन गेली, पाकिस्तानमधली निवडणूक होऊन गेली, अर्जेंटिनामधली निवडणूक होऊन गेली, भारतामध्ये निवडणूक होते आहे, इंग्लंडमध्ये निवडणूक येऊ घातली आहे आणि अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकांचीही चर्चा आणि प्रचार सुरू झालेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये एकंदरीतच जागतिक अर्थकारणावरती प्रभाव टाकणाऱ्या अनेक देशांमध्ये निवडणूक ही घटना असल्यामुळे या ना त्या स्वरूपामध्ये बाजारविषयक काही महत्त्वाच्या घोषणा होणार नाहीत हे गणित उघड होतं. ज्या पद्धतीनं रिझर्व्ह बँकेनं आत्ता सुद्धा व्याजदर स्थिर ठेवले किंवा ज्या पद्धतीनं अमेरिकेमध्ये फेडरल बँकेनं व्याजदर विषयक काही महत्त्वाचे निर्णय घेणं सध्या तरी पुढे ढकललं आहे, त्यामुळे मग व्याजदर असू दे किंवा विदेशी गुंतवणूक असू दे याच्यामध्ये जैसे थे स्थिती राहील असा संकेत एकंदरीतच गुंतवणूक क्षेत्राला आणि पर्यायानं शेअर बाजाराला दिला गेला आहे. हे आत्ताचं सेन्सेक्सनं 75,000च्या मागे पुढे घुटमळण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. ही गणितं आपण लक्षात घेऊ.
त्याचबरोबरीनं आत्ता एकंदरीतच ज्या पद्धतीची अकाली पावसाची निदान महाराष्ट्रामधली चर्चा आहे ते पाहू जाता एकंदरीतच आपल्या देशाच्या कृषी उत्पादनाला पायाभूत अंगभूत पार्श्वभूमीसारखा असलेला घटक म्हणजे पाऊस आणि त्याची मोजमाप याचीही गणित आहेत. केवळ येणाऱ्या काळातल्या निवडणुकांमधल्या नेमके निकाल कसे असतील अशी जशी चर्चा आहे, तशीच येणाऱ्या पावसाळ्यामध्ये भारतामधल्या पावसाचं प्रमाण काय असेल याचीही चर्चा सुरू आहे. आणि या दोन्ही बद्दलची एक प्रकारची साशंकता आत्ता मनात असल्यामुळे सरासरीपेक्षा जास्त असेल का, सरासरीपेक्षा कमी असेल का, अशीही पावसाची चर्चा आहे. आणि त्याचबरोबरीने तो वितरित प्रमाणामध्ये पडेल का, म्हणजे आत्ता पहिल्यांदा धोधो पडेल, नंतर काही काळ पडणार नाही, मग पुन्हा शेवटी पडेल, असं झालं तर सरासरी कदाचित गाठली जाईल, परंतु पिकावरती तो वाईट परिणाम करून जाईल. केवळ आपली भारतीय शेती आजही प्रामुख्यानं पावसावरती अवलंबून आहे हे त्याचं एकमेव कारण नाही. पावसाच्या प्रमाणावरती, पावसाच्या सातत्यावरती आणि पावसाच्या चारही महिन्यातल्या विभाजनावरती आपल्या देशातलं पावसाळ्यातलं आपलं उत्पादन अवलंबून असतं. त्यातनं शेतकऱ्याची केवळ गुंतवणूक योग्य रक्कम ठरते असं नाही, तर शेतकऱ्याच्या खर्चाचं प्रमाण, स्वरूप आणि सातत्यही ठरत असतं. आणि याचा अंदाज बाजार आत्ता बांधतोय आणि आत्ता तरी आज मितीला तरी तो अंदाज सकारात्मक आहे. हे BSE Sensex 75,000च्या आसपास घुटमळण्याचं खरं कारण आहे. तिसरी गोष्ट तशी खरं म्हणजे नकारात्मक आहे, कारण युद्ध ही गणितं कुणालाच परवडणारी नसतात. परंतु आत्ता एकंदरीतच जागतिक पातळीवरती जगाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये ज्या युद्धाच्या तुताऱ्या वाजतायत, कोणत्याही राजकीय पक्षाचं चिन्ह मला अभिप्रेत नाही, ते पाहू जाता एकंदरीतच भारतीय संरक्षण उद्योग आणि त्याची निर्यात क्षमता याला वेगळी क्षेत्र उघडी होतील का याचाही विचार आहे. आणि त्याचा परिणाम केवळ शेअर बाजारामध्ये दिसतोय अशातला भाग नाही. म्युच्युअल फंडांच्या योजनांना मिळणारा प्रचंड प्रतिसाद हे त्याचंच लक्षण आहे. शेवटी दिसायला साधन जरी म्युच्युअल फंडची गुंतवणूक असली तरी सुद्धा त्यातला काही ना काही भाग तरी शेअर बाजाराकडे गुंतवणुकीकडे वळतो, हे त्याचं कारण आहे. आणि आधीच्या काही भागांमध्ये चर्चा केल्याप्रमाणे सध्याच्या निवडणुकांच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती IPO येतील अशी संख्या नाही. त्यामुळे शेअर बाजाराकडे वळणाऱ्या पैशात सुद्धा जो काही प्रमाणात प्राथमिक बाजार किंवा प्रायमरी मार्केट हा घटक सहभागी असायचा त्याचंही प्रमाण अत्यल्प राहिल्यामुळे उरलेला सगळाच्या सगळा पैसा दुय्यम बाजार, सेकंडरी मार्केट किंवा स्टॉक एक्सचेंज म्हणजेच शेअर बाजाराकडे वळेल अशी जी गणितं आहेत त्यातनं सुद्धा मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 75,000च्या आसपास आहे.
आणि त्याचबरोबरीनं निवडणुकांचा काळ असला तरी सुद्धा अनेक सरकारी कंपन्यांबद्दल ज्या बातम्या येत आहेत त्याही बाजारावरती अनुकूल परिणाम देत आहेत. एकंदरीतच NTPC ही आपल्या देशातली ऊर्जा क्षेत्रातली अत्यंत महत्वाची कंपनी. या कंपनीची मालक सरकार आहे आणि हे सरकारी कंपनी NTPC green नावाने फार मोठा इश्यू जून जुलैमध्ये, म्हणजे थोडक्यात लोकसभाच्या निवडणुकांचे निकाल जाहीर होऊन नवीन सरकार सत्तारूढ झाल्यानंतर आणेल अशी जी चर्चा आहे त्याची ही गणितं या BSE Sensex 75,000च्या पुढची आहेत. कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया याच्या संबंधातल्या ज्या विविध करारमदारांच्या चर्चा आहेत त्याचीही पार्श्वभूमी BSE Sensex 75,000च्या पुढे आहे. NTPC आणि कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया ह्या दोन कंपन्यांची नावं मी जाणीवपूर्वक घेतली, कारण अशा पद्धतीची या ना त्या स्वरूपातली घोषणा होऊ शकते याची चर्चा मी गेले 4 महिने माझ्या गुंतवणूक विषयक प्रशिक्षण कार्यक्रमात करतोय. 14 तारखेच्या आणि 28 तारखेच्या माझ्या डे आणि पोझिशन ट्रेडिंग मधल्या ऑनलाईन गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये अशा अनेक कंपन्यांची सविस्तर सोदाहरण चर्चा करण्याचा माझा विचार आहे. त्यामुळे ज्यांना खरोखरच अशा पद्धतीचा रस त्या शेअर्समध्ये असेल किंवा संबंधित शेअर्समध्ये असेल त्यांनी त्या माझ्या या शेअर्समध्ये जरूर यावं किंवा या माझ्या गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रमात जरूर यावं असं मी आग्रहानं सांगेन. ही माझ्या कार्यक्रमांची जाहिरात नाही, तर त्या निमित्तानं बाजाराच्या वेगवेगळ्या घटकांची चर्चा सविस्तरपणाने करता येईल हे आहे. आणि BSE Sensex 75,000च्या पातळीच्या मागे पुढे घुटमळत असताना एका अजून घटकांचा विचार बाजार गप्पांच्या या व्हिडिओमध्ये करावा असं मला वाटतं. एक गोष्ट आपण लक्षात घेऊ की आज मितीला जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये ज्या काही मोजक्या देशांच्या भरीव आर्थिक कामगिरीचा खात्री, विश्वास हा अनेक जागतिक घटकांना आहे, त्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था पहिल्या क्रमांकावरती नसली तरी पहिल्या 4-5 क्रमांकामध्ये नक्की आहे. त्यामुळे एक आकर्षकच नव्हे तर आश्वासक गुंतवणुकीची संधी म्हणून जागतिक वित्तीय क्षेत्र भारतीय शेअर बाजाराकडे बघतं हे अत्यंत उघड आहे. यामध्ये माझा राजकीय रंग काय किंवा मी मोदी भक्त आहे का हा प्रश्न नाही, तर राजकारणाच्या पलीकडे जात अर्थकारणाचा विचार करायचा झाला तर याही निकषांवरती गणित येतील. IMF world बँकेनं म्हटलंय अशातला भाग नाही. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 75च्या पुढे स्थिरावणं आणि त्याच्या थोडं आधी एशिया डेव्हलपमेंट बँकेनं भारताच्या यंदाच्या वार्षिक विकासाचा दर वाढीव पातळीवर सांगणं या घटना योगायोगाच्या नसतात. एकमेकांना त्यांनी दिलेली ती पोचपावती असते का याचाही विचार करावा लागेल.
अर्थात काही वेगळे घटक आहेत. महागाईचा दर याचा विचार करावा लागेल. गेले 7 क्वार्टर्स किंवा तिमाही सातत्यानं स्थिर ठेवलेले व्याजदर असे अजून किती काळ ठेवता येतील याचा विचार करावा लागेल. येणाऱ्या सरकारचं मंत्रिमंडळ नेमकं काय असेल याचा विचार करावा लागेल. जरी मोदी सरकारनं त्यांच्या सध्या सुरू असलेल्या कालखंडाच्या शेवटच्या बैठकीमध्ये निवडणुकांनंतरच्या पहिल्या 100 दिवसांचे आराखडे निर्माण केले असले तरी नव्यानं मंत्रिपद हातात घेतलेली माणसं किती वेगानं ते काम करू शकतील याबद्दलचीही साशंकता असेल. इतर अनेक सामाजिक प्रश्न असू शकतात, कारण लोकसभेच्या निवडणुकांच्या बरोबरीने आपल्या देशात 4 विधानसभांच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकांचे निकाल जाहीर होऊन तिथली तिथली सरकारं स्थापन झाल्यानंतर त्याच्यानंतरच्या 6 महिन्यात आपल्या देशातली जवळजवळ 5 ते 6 राज्य विधानसभांच्या निवडणुकांना सामोरी जाणार आहेत, याचीही घटना असते. आणि तसंही निवडणुकांचे निकाल जाहीर होण्याच्या दिवशी कोणाचाही बहुमत मिळो अथवा न मिळो, आपल्या BSEचा निर्देशांक हा खाली येतो असा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे एक गोष्ट नक्की की आज मितीला BSE Sensex 75,000च्या मागे पुढे घोटाळत असताना याही घटकांचा विचार करावा लागेल. आणि केवळ अल्पकालीनच नव्हे तर पोझिशन ट्रेडिंग किंवा मध्यमकालीन गुंतवणुकीचाही कोणत्या वेगवेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल असे संकेत देणारा आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक म्हणजेच सेन्सेक्स 75,000 मागे किंवा पुढे. मनपूर्वक धन्यवाद.